उरुण ईश्वरपूर या नगरपालिकेच्या अर्ज घेण्याचा शेवटचा दिवस काल झाला आणि कालपासून प्रचाराला गती आली. प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक उमेदवार फिरतोय, या ठिकाणी प्रत्येक जण आपली भूमिका मांडतोय, परंतु सर्वसामान्य नागरिकांना, युवकांना, महिलांना काय वाटतंय हेही जाणून गर-, घेणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण आज या उरुण ईश्वरपूर प्रभाग क्रमांक चार मधील काही लोकांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणार आहोत की त्यांची काय अपेक्षा आहे की येणाऱ्या कालखंडामध्ये या शहराचा विकास असेल, या शहरामधल्या अनेक बाबी असतील, किंबहुना या शहरामध्ये असणारं नेतृत्व कसं असावं किंवा कुणाचं असावं.
आता आपल्या बरोबर एक वयस्कर.
वयस्कर आजोबा आहेत. आजोबा नमस्ते.
हा, नमस्ते.
अं, काय ईश्वरपूर मध्ये काय म्हणते ईश्वरपूर इलेक्शन लागले,
इलेक्शन बऱ्यापैकी लागले.
बऱ्यापैकी लागले.
हा हा.
काय कोणाचं वार आहे इथं?
वारा आमच्या निशिकांतपाटील दादांचे हे
का बरं
का त्यांनी कामं केली त्यांचे.
काम केले ते काय?
हा
अं, मगाशी आम्ही काय महिलांना भेटलो, दवाखान्याच्या सोयी पण देतो म्हणते, देतेत का महिला दवाखान्यात सुविधा?
हा, गेल्या आता आमची मंडळी आता इथे झोपून आहे.
बर
मी आता दोन दिवस जरा बाहेर पडलोय, नाही मी बी दोन दोन महिने जरा इथं झोपून होतो.
बर
आता मी खचून उठूनच आलो, कोण आलाय म्हणून बघायला.
बर दवाखाना बर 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 मग एकूणच इस्लामपूर मध्ये निशिकांत दादांचं वार आहे म्हणा.
हो, वार आहे.
हा, मत यावेळी कुणाला आहे?
हाय आहे. त्याला.
त्यांनाच आहे म्हणतात आहेत.
हा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, उरुण ईश्वरपूर या नगरीचं इलेक्शन लागलेलं आहे. या प्रभागामध्ये चार नंबरचा प्रभाग आहे. या ठिकाणच्या अनेक समस्या आहेत का आपल्याला, किंवा काय पद्धतीचं वातावरण आहे या वार्डात?
समस्या चाळीस वर्षापासून होत्या, आता गेल्या आठ वर्षापासून तर समस्यांचा काय इथं अडचण नाही, कारण युवा नेतृत्व वाजिदभाई यांनी जरा आमच्या प्रभागात दोन हजार सोळाच्या निवडणुकीत त्यांनी पराभव पत्करल्यापासून जातीनिशी लक्ष घातलेलं आहे.
बर बर हा बर
त्यामुळे इथं शिव आपण उभा राहिलेला रस्ता एम डी पवार साहेबांच्या काळात झालता, त्याच्यावर आत्ताच झालाय.
बर तुला काय वाटतंय, इथं कोणाचं वार आहे? आपण बघतो की या ठिकाणी युवकांची मतं जाणून घेतली, या ठिकाणी
अजित भैया, अजित भैयाच वार आहे.
हो.
काही महिला आहेत, त्यांना वा- काय वाटतंय इस्लामपूरमध्ये?
आमची पार्टी निवडून यावी अशी वाटतंय आम्हाला. अमोल पाटील.
तुमची कुठली पार्टी आहे?
अमोल पाटील.
अमोल पाटलांची पार्टी आहे.
हा, घड्याळ.
म्हणजे निशिकांत दादाचा उमेदवार निवडून यायला पाहिजे का?
हा, निशिकांत दादा हो.
निशिकांत दादाचाच का उमेदवार निवडून यायला पाहिजे?
का तर आता आमच्यासाठी सगळं तिने केलेलंच आहे ना.
अच्छा, निशिकांत दादा या ठिकाणी नगराध्यक्ष होतं, त्या काळात कामं झालीत का इथली?
हो. हो, होत. झाल्यात झाल्यात झाल्यात
बर, मगाशी एक युवक म्हणला इथं रस्ता झाला नव्हता, आता रस्ता झालाय का?
झालेला आहे, रस्ता झालेला आहे आता.
कधी झाला ह्यो रस्ता?
चार वर्ष झाली.
चार वर्ष झालाय.
हो.
म्हणजे निशिकांत दादाच्या काळात इथं काम झालेलं आहे चांगलं.
हो, झालेला आहे, झालेला आहे. हो हो.
म्हणजे
आणि कसं निशिकांत दादांच्या ह्याच्यामुळे म्हणजे दवाखाना हे सगळं माणसाला असं ही झालेलं आहे.
म्हणजे इस्लामपूर ईश्वरपूर मधल्या नागरिकांना दवाखान्याच्या माध्यमातून पण सुविधा पुरवल्या जातात.
हो. हो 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 सगळं झालेलं आहे.
बर.
एकूणच आपण बघतो की या ठिकाणी असणाऱ्या महिलांना बी असं वाटतंय की या प्रभागामध्ये निशिकांत दादांनी अनेक कामं केलेली आहेत.
मग त्यामुळं हम्म.
या ठिकाणचा रस्ता असेल, अं, पाण्याची व्यवस्था असेल, किंबहुना वैद्यकीय अं, काय सुविधा आहेत त्याही चांगल्या पद्धतीने त्यांनी दिलेल्या आहेत.
हो, केलेले. हो.